नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्यांना 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांनी हे कार्य अवश्य करा. त्यांना जे हवे ते सर्व काही मिळेल. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य काय? तर मित्रांनो, आज आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळीकडून नेहमीच ऐकत आलो आहोत की नेहमी सकाळी लवकर उठावे हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे ते सांगत असतात. सर्व आया त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात, परंतु आपली नवीन पिढी जी असते ती स्वतःला खूप मॉडर्न समजत असते, जी रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूपच एक फॅशनेबल समजत असतात. परंतु वास्तविक जीवनामध्ये पाहता पाहता आपल्या घरादारी वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या आहेत. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप साऱ्या वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळचा जो मुहूर्त आहे त्या मुहूर्ताला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि या वेळेला आपलं डोकं एक प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळेस जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जातो त्यामध्ये खूप एक प्रकारची सकारात्मकता निर्माण होते आणि यश आपल्याला मिळत असतं. तर मित्रांनो, आज या विषयावर एकच कथा आहे की त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीचं जर तुम्ही पूर्ण 21 दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाची शक्ती विशेष मदत मिळू लागते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर, तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. तर चला मित्रांनो, आज या कथेमध्ये जाणून घेऊया. एका वेळेची एक गोष्ट आहे. नारद मुनी जेव्हा आकाशमार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. तेव्हा देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात की हे नारद मुनी, मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? तर नारद मुनींनी या गोष्टीचे ज्ञान नव्हते. ते म्हणाले, इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन. त्यानंतर नारद मुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजामध्ये बासरी वाजवत होते. जसे की नारद मुनी भगवान श्रीकृष्ण जवळ पोहोचले, श्रीकृष्णाने बासरी वाजवणे बंद केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजीमध्ये दिसत आहात. तुम्हाला कोणत्या गोष्टीची एवढी काळजी लागली आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंता, आज मी आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने मी जात होतो तेव्हा रस्त्यामध्ये मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारलं, हे नारद मुनी, जे व्यक्ती सकाळी लवकर लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? तेव्हा भगवंत म्हणाले की मी याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचे कल्याण करण्याचं नियोजन केलं आहे. आजच्या कलियुगामधील मानवजातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्यांच्या शरीरामध्ये जी बसलेली आत्मा आहे, हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपा करून मला या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य कळेल आणि तो समजून जाईल किंवा त्यामुळे त्याचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे. या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ केले. तर मित्रांनो, नक्की पूर्ण कथा ऐका. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्याला खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठवण्यासाठी अनेक प्रयत्न केले जात असे, परंतु त्यामध्ये कोणालाही यश मिळाले नाही. तो मुलगा 9 वाजण्याच्या आधी कधी उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल, तेव्हा त्याला त्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु तो जसं जसं मुलगा मोठा होऊ लागला त्याला त्याची सवयीची आणखीनच वाढत गेली. किती काही झालं तरी परंतु तो जसं जसं मुलगा मोठा होत गेला त्याची सवय ही आणखीनच वाढत गेली. किती काही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठतच नव्हता. त्याच्या वडिलांनी त्याच्या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली. त्या मुलाला असंख्य नकारात्मक शक्तीने घेरलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळे त्याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीन जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखं सारखं म्हणायचा की माझेच नशीब खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांनी हे खूप चांगल्या प्रकारे त्याला माहिती दिली होती की असफल होण्यामागे पाठीमागचे कारण काय आहे. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांना एका साधूबद्दल माहिती पडलं. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलांची ही समस्या घेऊन त्याला त्या साधूजवळ घेऊन गेले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच विस्तारपूर्वक सांगितलं. तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितलं की तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांना माहीत होतं की त्यांनी जर सरळ सरळ मुलाला सांगितलं की तू जाऊन साधूला भेट, तर मुलगा कधीच तयार होणार नव्हता. त्यामुळे त्यांनी एक योजना केली.
त्यांनी त्याच्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं की तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचं नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो, मला यशस्वी व्हायचं आहे बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचा मार्ग रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाही. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, वडील म्हणतात की मला हे रहस्य कळले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरामध्ये विचारलं, तर तुम्हाला काय समजलं, कृपा करून मला सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमामध्ये जाऊन त्यांना भेटायचं आहे. जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार की ज्यामुळे तू यशस्वी बनशील, परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारलं की कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा ते वडील ठीक आहे म्हणाले, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता, परंतु काहीच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा झोपून उठला तेव्हा त्याला समजले की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले की तू तुझ्या आयुष्यात कधी यशस्वी बनू शकणार नाहीस, जा, जाऊन झोप जा, असं ते म्हणाले. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूप दुःख झाले, खूप वाईट वाटलं. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की मी उद्या सकाळी नक्कीच लवकर उठेन, तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाईन. त्याने त्यांच्या हातावरती एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. तर मित्रांनो, बघा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, ही त्या मुलाच्या आयुष्यातली पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येणार होता. तो स्वतःला खूप शांत, समाधान अनुभवत होत चालला होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिले की साधू आणि त्यांचे काही शिष्य ध्यान लावून बसले होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली. तेव्हा तो मुलगा साधूजवळ येऊन पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ काय आहे? असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी यशस्वी होऊ शकतो?
कृपा करून मला तुम्ही नक्की सांगावे. तो मंत्र मला सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रासारखे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, ते साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस. तुझे वडील मला भेटण्यासाठी येथे आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयातील सर्व काही सांगितले होते. मी तुला तो मंत्र नक्की सांगितला असता, परंतु मुलाने जेव्हा परंतु हा शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव? तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला ते 21 दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. तो मंत्र तुला 21 दिवस झाल्यानंतर सांगेल. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल तेव्हा ते सर्व तुला कार्य करावे लागतील. जर मी या सांगितलेल्या कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काही परिणाम होणार नाही. दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला, मला तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत. मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते मी सर्व काही करेन. मला फक्त मंत्र जाणून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे मुनीश्वर, साधू ठीक आहे म्हणाले, उद्यापासून तुझे कार्य सुरू होईल. तू आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या आश्रमामध्ये निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणालात, इथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य आहेत त्याचप्रमाणे तुला ध्यान तप करावा लागेल. त्याचप्रमाणे आश्रमामध्ये कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधी तुटता कामा नये. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या. पुढच्या दिवसापासून मुलाच्या कार्याच्या दिवसाची सुरुवात होत होती. या वेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला, परंतु एक आठवड्यात त्या मुलाचा दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली होती तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडून खूप मोठी चुकी घडली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला की हे गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूंनी त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तू पुन्हा एकदा संकल्प कर. तर मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यकता आहे आणि येथील सर्व लोक इथे लवकर का उठतात? तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे मुनीश्वर, तेव्हा साधूंनी मुलाला समजावत म्हणाले, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठा शास्त्र लपलेला आहे. जेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करून मला तो शास्त्र सांगा. जेव्हा ते साधू म्हणाले, रात्रीला 4 प्रहारामध्ये वाटले गेले आहे. पहिला आहे रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असते. दुसरा आहे राक्षस काळ, याची रात्री 9 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत असते.
तिसरा आहे गंधर्व काळ. याची वेळ असते रात्री 12 वाजेपासून तर पहाटे 3 वाजेपर्यंत. आणि सर्वात शेवटी जो प्रहर आहे येतो त्याला म्हणतात मनोहर काळ. असे म्हणतात की या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त असे म्हणतात, अमृत वेळ असे सुद्धा म्हणतात. या प्रवाहाची वेळ सकाळी 3 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत असते. ही तीच वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि ही सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देव ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ असा आहे की देवांची वेळ असा असतो. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, ते साधू पुढेच म्हणतात या वेळेला देव धर्तीवर विचरण करत असतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी असतात त्यांच्यावर देवांचा खूप सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ आहे की ज्या वेळेला मनुष्याची मस्तक पूर्ण रिकामं असतं. या वेळेलाच त्यांच्या मस्तकामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात. जेव्हा या वेळेला व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहतं आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहतं. अशी ही वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक आणि या संसारातील सर्व ज्ञानी आणि लोक ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्यांची दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्याबरोबरच करत असतात. आणि हे एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद मुनी, तो मुलगा म्हणाला ठीक आहे, मी उद्यापासून माझा संकल्प पुन्हा चालू करेन, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायला हवे? तेव्हा ते साधू म्हणाले ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर उठून काय काय करायचं आहे आणि कसे कसे करायचं आहे. सर्वप्रथम उठल्यावर धर्तीवर पाय ठेवण्याआधी धरती मातेला प्रणाम करायचा आहे, नमस्कार करायला हवा. पुढे साधू म्हणतात की तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्यांनी तुला अजमावत धन्यवाद दे, त्यांनी तुझा आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली. त्यानंतर नित्यकर्म स्नान केले. शरीराची नाही तर मनाची शुद्धतासुद्धा वाढत असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तावर ध्यानाची विधी 21 दिवसापर्यंत असते. या विधीचा उपयोग केव्हा केला जातो? तेव्हा तुमची मनोकामना पूर्ण इच्छित होते तेव्हा केला जातो. असे त्या व्यक्तीच्या आज्ञा ऐकून चक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतात. पुढे साधू म्हणतात की आज्ञाचक्र दोन भुयामध्ये असते. जर या चक्रावरती काम करत राहिलं तर, करत असू तर आणि तुमची सतत मनोकामना जर तुम्ही जप करत असाल तर 21 दिवसामध्ये तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते.
जर तुमच्या मनामध्ये मनोकामना अपूर्ण असेल आणि ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तर तेव्हा सर्वप्रथम सर्व मनोकामनेचं स्पष्टीकरण करायला हवं. तुम्हाला काय हवं आहे, काय नको या गोष्टीचा निर्णय नक्की करायला हवा. त्यानंतर ध्यानाचा विधी सुरुवात करायला हवा. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करावी जिथे वायू प्रवेश होत असतो. ध्यानामध्ये शुद्ध वायूचं असणं अत्यंत गरजेचं आहे. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमची मान सुद्धा सरळच असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेमध्ये दोन्ही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मुठी बंद करावी आणि 2 ते 3 मिनिटांपासून पूर्णपणे शरीर शांत ठेवावे. जेव्हा तुमचं शरीर स्थिर होतं आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्रकावर लावावे. या वेळेला दीर्घ श्वास घ्यावे आणि खालचा श्वास रोखून धरावा. या वेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावी आणि मनाच्या डोळ्यांनी तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करत राहावे. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरून कठीण होऊन जातो तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने सोडावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी जर करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेप्रमाणे तुमची इच्छापूर्ती लवकर होते आणि आज्ञाचक्रीय होते आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरातील आपत्कालीन स्थिती निर्माण होते. त्यामुळे आपण व्यर्थ गोष्टीचा विचार करणं बंद करता येतो. त्यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्तावर वेळेवर उठण्याची एकाग्रता वाढते आणि कोणतीही वाईट शक्ती तुमच्या मनोकामनासारखा बोलत असेल, कोणताही व्यक्ती त्यांची मनोकामनासारखा बोलत असेल तेव्हा त्याची मनोकामना पूर्ण करत असतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूंनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले. पुढचे 21 दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचे पालन केले आणि आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित झाला आहे, शांत स्वभावाचा झाला आहे. त्या व्यक्तीने जसा त्यानंतर त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो खूप प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवस संकल्प केला आहे, तो पूर्ण केला. आता कृपा करून मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा साधू हसत हसत म्हणाले, मागच्या 21 दिवसापासून तू जो अभ्यास करतायस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान लावतो, व्यवस्थित करतो, तो जीवनामध्ये कधी अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजलं आहे. आता तुला तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद केले आणि आयुष्यभर साधूचे ब्रह्ममुहूर्ताचे पालन करण्याचे आश्वासन दिले.
तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे मुनिवर, आता तुम्हाला समजले असेल ब्रह्ममुहूर्ताचं काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला समजले आहे की ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान मिळालं आहे. इतकं म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हणाले व त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ गेले आणि त्यांनी ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान त्यांना सांगितलं. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्राचीन काळातून यशस्वी व्हायचं असेल, पालन पोषण करत असाल तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करून तुम्हाला यशाची प्राप्ती होऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री रामकृष्ण हरी. जय श्रीराम.